नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला तो दिवस आठवत असेल, हो म्हणजे विधानसभेमध्ये बहुमत चाचणी न घेता किंवा बहुमत चाचणीला सामोरं न जाता ज्यावेळी उध्दव ठाकरे यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता आणि ताबडतोब त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा बंगला, होय त्यांनी ताबडतोब आपला बंगला सोडला होता आणि त्यावेळी सहकुटुंब ते पुन्हा मातोश्रीवर परतले होते. तो अतिशय भावस्पर्शी असा प्रसंग होता. म्हणजे सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं, अनेकांना वाईट वाटलं होतं, प्रचंड सहानुभूती वाटत होती की अरे रे, या माणसानी राजकारणात जायलाच नको होतं. राजकारण हा इतका सोपा खेळ नाही आहे जितका उद्धव ठाकरेंना वाटला. आणि म्हणूनच कदाचित म्हणूनच हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ज्यांचा वारसा उध्दव ठाकरे सांगतायत, त्या बाळासाहेब ठाकरेंनी कधीच कोणतीही राजकीय महत्वाकांक्षा जाहीर नव्हती केली. या इतपत की त्यांनी जाहीर केलं होतं की ठाकरे घराण्यातील कोणीही मुख्यमंत्रीपद, मंत्रीपद किंवा असं एखादं पद भूषवणार नाही आणि तरी देखील रिमोट कंट्रोल त्यांच्याकडे राहील. पण झाली गडबड. शरद पवारांनी योग्य पद्धतीने त्यांना घोड्यावर बसवलं आणि ते मुख्यमंत्री झाले. म्हणजे असं म्हणतात की ते मुख्यमंत्री अनैसर्गिक आघाडी करून झाले आणि ते आपल्या सगळ्यांना मान्य असेल तरी देखील वाईट वाटलं होतं. हां, आता त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात नेमका कोरोना, मग त्यांचं आजारपण, हे सगळे प्रॉब्लेम्स होतेच. मग काही गोंधळ झाले, राजकीय गोंधळ म्हणूयात ज्याला, ज्याच्यामध्ये पालघरचं हत्याकांड आहे, ज्याच्यामध्ये अटक आहे काही लोकांची, उखाड दाला हे देखील आहे. तर तरी देखील होय तरी देखील मला प्रत्यक्ष वाईट वाटलं होतं. म्हणजे माझ्या बाबतीतलं मी सांगू शकतो आणि माझ्या अनेक मित्रांनी वाईट वाटलं होतं की अशा पद्धतीने हे मुख्यमंत्रीपद जायला नको होतं. उद्धव ठाकरेंनी कदाचित घाई केली असंही अनेकांना वाटलं, परंतु एकंदरीत सहानुभूती मिळत होती. मग त्यानंतर पुढची स्टेप तुम्हाला माहिती आहे काय झालं ते. पुढची ठेप गद्दार, पन्नास खोके, पुढची स्टेज, आणि तेही आम्हाला मान्य होतं, तेही आम्ही समजून घेतलं की होय अशा पद्धतीने मुख्यमंत्रीपद गमवावं लागल्यानंतर असे आरोप करणं स्वाभाविक आहे आणि त्यात खरं खोटं असेल नसेल, कारण तसा काही पुरावा देखील नाही आणि कोणी नंतर पुरावा दिलाही नाही. कारण मुख्यमंत्रीपद सोडताना त्यांनी ज्या पद्धतीने मुख्यमंत्रीपद सोडलं होतं त्याची सहानुभूती होती आणि नंतरचे आरोप देखील आम्हाला मान्य होते की ठीक आहे, आरोप करतायत, हे आरोप प्रत्यारोप खोटे असतील, आहेतच असं शिंदेंचं म्हणणं आहे.
काही काळ ती सहानुभूती होतीच. लोकसभेच्या निवडणुकीच्यामुळे ही सहानुभूती आहे का असा प्रश्न होता आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चांगलं यश मिळालं. प्रचंड वगैरे नाही म्हणता येणार, कारण चांगलं यश, त्याच्यापेक्षा चांगलं यश हे काँग्रेसला मिळालं. त्यानंतर उद्धव ठाकरे यांना यश मिळाले, भाजपाला जवळजवळ तेवढंच यश मिळालंय. आणि त्याचं कारण देखील तुमच्या लक्षात आलंय की एक गठ्ठा मतदान कोणी केलं आणि कोणाच्या बाजूने केलं. त्या आघाडीच्या बाजूने एक गठ्ठा मतदान झालं, त्यातल्या त्यात काँग्रेसकडे जास्त झालं आणि त्यामुळे काँग्रेसच्या खालोखाल उद्धव ठाकरेंकडे मतदान झालं. एकंदरीत आघाडीच्या दृष्टीने लोकसभा निवडणूक चांगलीच ठरली. आता प्रॉब्लेम कुठे आला माहिती आहे का? मी म्हटलंय की SharadPawar यांच्याकडून एक गोष्ट शिकून घ्यावी. SharadPawar यांना अनेक वेळा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा चार वेळा होते, पण एकदाही, होय चार वेळा होते मुख्यमंत्री, पण एकदाही त्यांनी कालावधी पूर्ण केला नाही. मात्र SharadPawar हे अतिशय मुत्सद्दी आहेत. त्यांच्याकडून उद्धव ठाकरेंनी काय काय शिकावं अशी माझी अपेक्षा आहे. जर राजकारणात टिकून राहायचं असेल तर, आणि त्यांना आता पुन्हा मुख्यमंत्री देखील बनायचं आहे, तसं ते म्हणतातच आहे की जाहीर करावा मुख्यमंत्री, ते जरी उघड म्हणत नसले तरी विधानसभेच्या निवडणुकासाठी आघाडीने मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा असं SanjayRaut आणि उद्धव ठाकरेंच्या आसपासचे लोक म्हणतायत. अजून उद्धव ठाकरे स्वतः म्हटले नाहीये, ठीक आहे, पण एकंदरीत चित्र तेच दिसतंय की त्यांना पुन्हा मुख्यमंत्री व्हायचंय, तर त्यांनी काही गोष्टी SharadPawar यांच्याकडून शिकल्याच पाहिजेत. आणि त्यापैकी पहिली गोष्ट आहे संयम, दुसरी गोष्ट आहे होय दुसरी गोष्ट आहे सुसंस्कृतपणा. उद्धव ठाकरेंची अलीकडची भाषणं तुम्ही ऐकलीत. मी मगाशी म्हटलं होतं की त्यांना राग आला होता, मग पन्नास खोके गद्दार इथपर्यंत ठीक होतं. त्यानंतर तो सगळा रोख फडणवीसांकडे वळला आणि एकतर तू राहशील नाही तर मी राहील, मग गद्दारांना गाडायचं, पेटवायचं, जाळायचं, इथपर्यंत त्यांची भाषा गेलेली आहे. खरं तर SanjayRaut नित्यनियमाने हे काम करतातच. मग अशा वेळा आपण नामा निराळे राहून हे काम संजय राऊतांनाच करू द्यायचं ना. SanjayRaut सकाळ संध्याकाळ तेच करतायत. SharadPawar किती हुशार आहेत बघा. SharadPawar यांना देखील फडणवीसांचा राग आलेला आहे, पण त्यांनी प्रत्यक्ष जाहीररित्या अशा प्रकारची विधानं केलेली नाहीत. संपवून टाकू. आणि कालचंच आर सी एफच्या कर्मचाऱ्यांसमोर जे भाषण झालं त्यामध्ये कोणाला किती खाज आहे, मग प्रत्यक्ष नरेंद्र मोदींच्या बाबतीमध्ये त्यांना घाम फोडला होता, आता विधानसभेत त्यांची गुरमी उतरवतो. अहो कशाला उद्धवजी, हे सोडून द्या ना, संजय राऊतवर सोडून द्या, हे शरद कोळींवर सोडून द्या, हे अंबादास दानवेंवर सोडून द्या, त्यांना करू दे ना बडबड. पण तुम्ही जर मुख्यमंत्री पदाचा चेहरा असाल पुन्हा एकदा, तर तुम्ही आपली भाषा थोडी सुधारली पाहिजे. राग वगैरे समजतो आम्ही सगळं, पण कधी कधी सहानुभूतीचा डाव उलटा पडतो. सहानुभूती जर खरोखर हवी असेल मतदारांची, हा अर्थात तुम्हाला आता वाटत असेल की सहानुभूतीची आता गरज नाही आहे, आता फक्त ठाकरी पद्धतीनेच बाळासाहेब ठाकरेंना शोभत होतो, त्यांना ही भाषा शोभत होती. याचं कारण होतं की त्यांचं उद्दिष्ट वेगळं होतं, त्यांचा त्यांचे हिंदुत्व आपण म्हणूयात प्रखर होतं, ज्वलंत होतं आणि त्यांना कधीही कुठल्याही पदाची किंवा सत्तेची लालसा नव्हती. त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना सत्तेत बसवलं, त्यांना सत्तेवर बसायचंच नव्हतं आणि त्यांनी जाहीर केलं होतं. SharadPawar किती छान संयमाने घेत आहेत. ज्यावेळी राष्ट्रवादी फुटला, देवेंद्र फडणवीसांनी फोडला असं म्हणतात, पण अजितदादा पवार काय लहान मुलगा नाही आहेत की त्यांनी कोणी कान भरले आणि ते लगेच निघून आले असं नाही आहे. अजितदादा पवारांचा पण निर्णय आहेच हा. काहीतरी वेगळा विचार केला. ज्यावेळी मला आठवते शरद पवारांची मुलाखत राष्ट्रवादी फुटल्यानंतर की राष्ट्रवादी फुटला असं म्हणू नका, ते म्हणाले की आमच्यातल्या काही लोकांनी एक वेगळा विचार केला आहे, वेगळा विचार केला आणि गद्दारी केली, याच्यामध्ये फरक आहे ना. त्यांनी नाही वापरला शब्द, त्यांनी ते काम कोणावर सोडवलं माहिती आहे? जितेंद्र आव्हाड यांच्यावर सोडून दिले ते काम. नंतर शरद पवारांचे अनेक चेलेसपाटे आणि आता मुख्यमंत्री, आता मुख्य म्हणजे जरांगे पाटलांनी ते काम अंगावर घेतलंय. फडणवीसांना शिव्या द्यायचं, फडणवीसांच्या बाबतीमध्ये सतत आरोप करायचा. कधी कधी मला भीती वाटते की जरांगे पाटलांचा SanjayRaut ना हो, म्हणजे त्यांची प्रामाणिकपणाची जी तळमळ आहे आरक्षणाची ती लोकांच्या लक्षात येण्याऐवजी त्यांचा आक्रस्ताळेपणा समोर नाही हो, किंवा ते ज्या पद्धतीने बोलतात ती पद्धत सहानुभूतीऐवजी डाव उलटा होतो सहानुभूतीचा. त्यामुळे उद्धव ठाकरेजी तुम्ही आता सहानुभूती हा शब्द सोडून द्या. तुमचं बोलणं हे सहानुभूतीचं वाटत नाही, कोणाला सहानुभूती मिळवण्यासारखं वाटत नाही. याचं कारण सांगतो मी. याचं स्पष्ट कारण आहे टाइम्सचा जो सर्वे आलाय त्यामध्ये भारतीय जनता पार्टीला पंच्याण्णव ते एकशे तीन सीट दाखवले, म्हणजे सगळ्यात जास्त सीट. त्यानंतर काँग्रेसला दाखवले आहेत, त्यानंतर उध्दव ठाकरे आणि राष्ट्रवादी अजितदादा हे सगळं. पण भाजपला किती दाखवले आहेत बघा तुम्ही, भाजपला एकशे पंच्याण्णव ते एकशे तीन सीट दाखवले आहेत. म्हणजे फडणवीस किती शांत राहून सुसंस्कृतपणे उत्तर देतात, सुसंस्कृत, कुठल्याही प्रकारच्या आक्रस्ताळेपणाने, कुठल्याही प्रकारचं चिडचिड नाही, त्रागा नाही. तेही आरोप करतात, तेही टीका करतात विरोधकांवर, पण त्यांच्या टीकेमध्ये तुमचा जो विखार आहे ना तो नसतो आणि भाषा देखील ऐकवण्यासारखी असते, ऐकण्यासारखी असते. उद्धवजी तुम्ही शरद पवारांकडून भाषा शिकून घ्या मुत्सद्देगिरीची, की किती राग आला तरी कशा पद्धतीने बोलायचं, कारण तुम्ही मुख्यमंत्री पदाचा जर चेहरा असाल पुढचा तर तुमची प्रतिमा ही तुम्ही टिकवलीच पाहिजे. तुम्हाला जर सहानुभूती हवी असेल तर तुम्ही नम्रपणेच बोललं पाहिजे, नम्रपणेच टीका केली पाहिजे. गाडून टाकू, खाज मिटवून टाकू, गुरमी उतरवू अशी भाषा सहानुभूती देण्याऐवजी मला तर वाटतंय की उलटी ही सहानुभूती आता फडणवीसांकडे जाते. होय, मी जे राजकीय अभ्यास करतो किंवा माझे जे विचार असतात त्यामध्ये माझ्या लक्षात येत आहे की तिन्ही चारी पाची बाजूनी फडणवीसांवर टीका होते आहे आणि एकमात्र फडणवीस गुन्हेगार आहेत.
लोकांना काय वाटतं ते महत्त्वाचं आहे आणि लोकांनी त्या सर्वेमध्ये सांगितलं हा सर्वे खरा खोटा याच्यावर माझा विश्वास नाही आहे, पण सध्या तो सर्वे आहे. अजूनही काही सर्वे येतील, अजून निवडणुकाही जाहीर झालेल्या नाही आहेत. पण शरद पवारांकडून जर ही गोष्ट शिकली ना, मुत्सद्देगिरीने बोलणे, शांतपणे बोलणे किंवा बोलताना विखार न जाणवू देणे, विखार म्हणण्यापेक्षा बोलताना असं न बोलणे की ज्याच्यामध्ये खूप प्रचंड मोठा अपमान केल्यासारखं समोरच्याला वाटेल किंवा जनतेला वाटेल, ही गोष्ट जर शिकलेत ना तर तुम्ही यशस्वी होऊ शकाल राजकारणात. कारण आता वेळ आली आहे, आघाडीमधले जे दोन पक्ष आहेत त्यामधला काँग्रेस वरचढ ठरतोय. काँग्रेस आता मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे, जरी प्रत्यक्ष ते म्हणो न म्हणो, पण तुम्हाला दाबायचा प्रयत्न सुरू आहे. आणि कदाचित असंही होऊ शकतं विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत की तुम्हाला या सगळ्याचा कंटाळा येईल आणि तुम्ही पुन्हा आपलं जुनंच बरं, जुनंच बरं म्हणजे काय की पुन्हा भाजपमध्ये, भाजपसोबत, भाजपमध्ये नाही भाजपसोबत जाऊ शकाल. त्यामुळे अशा पद्धतीने टीका करा की ज्यामध्ये सहानुभूती मिळेल, राग येणार नाही तुमचा, किंवा तुमच्या ज्या बोलण्याची पद्धत आहे त्याबद्दल कोणाला दुःख वाटणार नाही की अरे रे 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 इतकं अधःपतन. ही अशा प्रकारची भाषा मुख्यमंत्री असणाऱ्या उमेदवाराला, पूर्वी मुख्यमंत्री होते त्यांना शोभते का असं वाटायला नको. बाळासाहेब ठाकरेंना शोभायचं हो, तुम्हाला नाही शोभत एवढंच वाटतं. तुम्ही तेवढं शिकलं तर बरं होईल, विधानसभेत नक्की यश मिळवू शकाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅन सर. धन्यवाद.